उपर वाले के नाम पे दे दे, 2 दिवस उपाशी आहे, काहीच जेवलो नाहीये, आई आजारी आहे किंवा एखादं गाणं गाऊन किंवा काहीच न बोलता सुद्धा अनेक जणांनी तुमच्याकडे भीक मागितली असेलच. तुम्हीही सहानुभूती म्हणून तुमच्याकडे असलेली खाण्याची वस्तू किंवा 5-10 रुपये त्या मागणाऱ्या लोकांना दिले असतील. पण तुम्हाला माहितीये का, असंही असू शकतं की तुम्ही ज्यांना भीक देत आहात ते करोडपती असू शकतात. पण मग भीक देताना आपण खोलात जाऊन विचार करत नाही, आपण भीक देऊन टाकतो. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही भीक देताना 10 वेळा विचार कराल, कारण आपण अशा भिकाऱ्यांची माहिती घेणार आहोत जे रस्त्यावर भीक मागतात पण ते करोडपती सुद्धा आहेत. अशाच करोडपती भिकाऱ्यांबद्दल आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भारतातील सर्वात फेमस आणि जगातील सर्वात श्रीमंत भिकारी म्हणजे bharat jain, ज्याची अंदाजे संपत्ती ही 7 ते 8 कोटीच्या घरात आहे. कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना भीक मागावी लागली. सुरुवातीला राहायला घर आणि अन्न नसलेल्या bharat jain यांच्याकडे आज mumbai त 2 फ्लॅट्स आणि ठाण्यात 2 दुकानं आहेत. bharat jain हे गेली 40 वर्ष एक रुटीन फॉलो करतात, ज्यामध्ये दिवसाला 10 ते 12 तास ते भीक मागतात. त्यामुळे ते दिवसाला 2 ते 2.5 हजार रुपये कमवतात. त्यांची मुलं mumbai च्या कॉन्व्हेंट शाळेत शिकली आहेत आणि आता ते कुटुंबाच्या व्यवसायात मदत करतात. जैन कुटुंब हे एक स्टेशनरी दुकान चालवतं, जे जैन कुटुंबाच्या उत्पन्नात आणखी भर घालतं. एवढे पैसे आल्यानंतर सुद्धा ते भीक का मागतात? आता असा प्रश्न विचारल्यावर मला भीक मागण्याची आवड आहे असं उत्तर bharat jain यांनी दिलं होतं. फक्त bharat jainच नाही तर भारतात असे अनेक भिकारी आहेत ज्यांचा नेटवर्थ हा एक सामान्य नोकरी करणाऱ्या माणसापेक्षा देखील जास्त आहे. bharat jain यांच्यासारखाच एक करोडपती भिकारी म्हणजे पप्पू कुमार, जो पटनाच्या रेल्वे स्टेशनवर भीक मागतो. तो एक अपंग भिकारी आहे आणि त्याच्याकडे 4 बँक अकाउंट्स देखील आहेत. एक वेळेस तो इंजिनिअरिंगची तयारी देखील करत होता. एका ऍक्सिडेंटमुळे अपंगत्व आल्यानंतर त्याने भीक मागायला सुरुवात केली. त्याला एकदा IRPF कर्मचाऱ्यांनी तपासलं तेव्हा कळलं की त्याच्याकडे 4 ATM cards देखील आहेत. तो एका स्थानिक लोकांना लोन सुद्धा देत असतो. स्वतःवर उपचार करण्याचा सल्ला एका IRPF अधिकाऱ्याने दिल्यावर तो त्याला म्हणाला की मी बरा झालो तर मला भीक कोण देईल. त्यानंतर एक महिला भिकारी आहे सावरतिया देवी, ज्यांनी भीक मागून स्वतःच्या मुलीचं लग्न लावलं. शिवाय त्या 36,000 रुपयांचं LICचा हप्ता सुद्धा भरतात. त्यांच्याबद्दल आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भारतातील तीर्थस्थळं त्या फिरले आहेत आणि एक फॉरेन ट्रिप सुद्धा त्यांनी मारली आहे. आता काही महिन्यांपूर्वी एक न्यूज सुद्धा व्हायरल होत होती, ज्यामध्ये भिकाऱ्यांचं मासिक उत्पन्न हे 90,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत असल्याची माहिती होती. लखनौमध्ये भिकाऱ्यांची संख्या सातत्याने वाढत आहे.
त्या संदर्भात समाज कल्याण विभाग यांनी एक सर्वेक्षण केलं. त्यामध्ये 5312 भिकारी आढळले, ज्यांची कमाई कष्टकरी लोकांपेक्षा जास्त आहे. लहान मुलांना हातात घेऊन भीक मागणाऱ्या गर्भवती महिलांची रोजची कमाई प्रत्येकी 3000 रुपयांपर्यंत आहे, तर लहान मुलं दिवसाला भीक मागून 900 रुपयांपर्यंत कमवतात. म्हणूनच इंदौर शहरातील जिल्हाधिकाऱ्यांनी येणाऱ्या नव्या वर्षापासून भीक मागणाऱ्यांवर थेट FIR दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. एवढंच नाही तर भीक देणाऱ्यांवर सुद्धा FIR दाखल करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतलेला आहे. याआधी सुद्धा बॉम्बे प्रिव्हेन्शन ऑफ begging या कायद्यानुसार भीक मागणाऱ्याला अपराधी मानलं गेलंय. या कायद्याअंतर्गत सामाजिक कल्याण विभागाचे अधिकारी पोलिसांच्या साहाय्याने भिकाऱ्यांना धरून त्यांना विशेष न्यायालयात नेतात. जर त्यांना दोषी ठरवलं गेलं तर त्यांना भिक्षुक घर किंवा सेवा कुटीर नावाच्या संस्थांमध्ये 1 ते 10 वर्षांच्या कालावधीसाठी ठेवलं जातं. दिल्ली सरकारनं सुद्धा भीक मागणाऱ्याला आणि देणाऱ्याला सुद्धा गुन्हेगार ठरवलंय. आश्रय अधिकार अभियान आणि People's Union for Civil Liberties या संस्थांनी या कायद्याला विरोध केला. 2018 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने बॉम्बे प्रिव्हेन्शन ऑफ begging ऍक्टला असंवैधानिक ठरवलं. सर्वोच्च न्यायालयाने भिक्षावृत्तीवर बंदी घालण्यास नकार दिला आणि तिला एक सामाजिक आणि एक आर्थिक समस्या म्हणून मान्य केलं. मुळात भीक मागण्याची पद्धत कधीपासून सुरू झाली या प्रश्नाकडे पाहिलं तर आपल्याला अनेक उत्तरं मिळतात. भारतात फक्त हलाखीची परिस्थिती असल्यामुळेच भीक मागितली जात नाही, तर त्याला धार्मिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही गोष्टींची जोड आहे. पूर्वी ऋषीमुनी आणि साधू यांच्या जीवनशैलीत भिक्षा हा एक महत्त्वपूर्ण भाग होता. रामायणात तर रावणाने साधू बनून भिक्षा मागण्याच्या कारणानेच सीतेचं हरण देखील केलं होतं. सुफी संत बौद्ध भिक्षूंनी आपल्या धार्मिक कर्तव्याचं पालन करताना भिक्षावृत्तीचं महत्त्व दिलं आहे. बौद्ध धर्मात गौतम बुद्धांनी भिक्षावृत्तीला पवित्र मानलं. पूर्वी आणि आजही अनेक धर्मात दान देणं हे पुण्याचं काम मानलं जातं. शहरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे एखाद्या धार्मिक स्थळाबाहेर रस्त्यावर भिकारी भीक मागताना दिसू लागले. त्यामुळे आता ही एक सामाजिक समस्या बनली आहे आणि त्यावर बंधन घालण्याचा प्रयत्नही होत आहे. करोडपती भिकारी सोडले तर खरंच एखाद्या गरजूला मदत करणं चुकीचं आहे का? भीक देण्यावर आणि भीक मागण्यावर बंदी घातली पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.